तुम्हाला सांगतो मी थुकलीला थुका उचलणार नाही मी. आतापर्यंत माझ्या गावातही विचारा, तुम्ही या सर्कललाही विचारा, तुम्ही कुठेही विचारा, पण हा माणूस तुम्हाला सांगतो की डायरेक्ट त्या वावरात कोण येते आणि त्याचं तंगड तोडून त्याच्या हातात देतो, म्हणजे समोरचा माणूस फिसकला ना.
हॅलो, जय टायगर भाऊ.
हां, जय टायगर बोला ना, कोण बोलते? हॅलो.
हॅलो.
हां, बोला ना दादा, काय?
मी हिंगोली जिल्ह्यातून बोलतो म्हणलं.
बोला ना, बोला ना.
आपली एक मदत पाहिजे होती आपल्याला.
काय म्हणतो?
आपली जमिनीच्या नावाखाली फसवणूक केली एक जणानं.
बरं बरं, विषय काय झाला सांगा बरं.
जमीन घ्या म्हणे पहिल्यांदा 1,40,000 ना.
हां.
पैसे पुरे दिले आणि मग म्हणते जमीन पुरत नाही म्हणते द्यायला, आता पैसे देणं आणि काहीच नाही.
ते काय म्हणजे 1,40,000ला तुमचा ठराव झाला जमिनीचा, बरोबर?
हा, ठराव झाला.
तुम्हाला पैसे पूर्ण दिले.
पैसे पूर्ण दिले.
हां, मग आता विषय काय आहे?
आता म्हणते पुरवत नाही म्हणते, फोन उचलून आणि पैसे देईन झाला वापस.
म्हणजे तो समोरचा मालक का?
हा, समोरचा जमिनीवाला.
मग तुम्हाला 1,40,000 दिले ना त्याने?
हा, नाही, आम्ही दिली त्याला.
तुम्ही त्याला दिले म्हणजे तुम्हाला विकत घ्यायची होती का?
हा, आम्हाला घ्यायची होती.
अच्छा अच्छा अच्छा.
ते आपल्याला घ्यायची नव्हती, ते घ्या म्हणे तुम्हाला देऊन टाकतो म्हणे.
1,40,000ला तर तुम्ही 1,40,000 त्या समोरच्या व्यक्तीला देऊन टाकले, जमीन घेतले त्या व्यक्तीला, बरोबर?
हा हा. हा.
तर आता विषय असा झाला की तो तुमचा कॉल वगैरे काय उचलत नाही असं ना?
काहीच नाही.
अच्छा अच्छा. मग तुम्ही काय लिहून वगैरे घेतलंय का त्याच्याकडनं?
नाही नाही म्हणे काहीच नाही, आम्ही बदलत नाही म्हणे, काही नाही. आत्याचा मुलगाच होता.
अच्छा अच्छा.
पुरावा काहीच कर दिला नाही त्यांना.
म्हणजे आत्याचा मुलगा म्हणजे बोलला तर फॅमिली मॅटर आहे ना?
हा.
मग का बरं कॉन्टॅक्ट नाही होत का तुमचं? फॅमिली मॅटर आहे तर विषय मिटून घ्यायचा ना घरच्या घरी.
नाही, फोनच उचलत नाही ना ते.
फोन उचलत नाही का? बरं ठीक आहे, मी लाईनवर घेतो त्याला.
हा.
हां, काय विषय तो आपला समोर समोर होऊन जाईल.
हो.
सांग नंबर.
<clears throat> थांबा एक मिनिट. 87 67
87 67
79
79
04 19.
04 19. नाव काय त्याचं?
त्याला वडील बोलायचे म्हणते तर फोनच उचल भाऊ, फोन लावायला फोनच उचल ना.
बरं बरं.
हम्म.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे किंवा या.
हॅलो.
हॅलो.
हां दादा, नाव काय आपलं?
आपलं बापूराव.
बापूराव. मी दादा Vishal Gujar बोलतोय, tiger group.
हा हा.
हां, काय विषय दादा, तुमच्याकडून जमीन घेतलेली ना तुमच्या आत्ताच्या मुलाने काहीतरी?
हा.
हां हां, काय विषय आहे त्यांचा? फोन वगैरे काय आता तुम्ही उचलत नाही?
तुम्हाला सांगू का?
हां.
मी त्याला काय म्हणलं होतं,
हं, हं. हॅलो.
जमीन म्हणलं होतं आपल्याला विकायची होती.
काय काय?
विकायची होती म्हणलं.
दादा मला सांगा, तुम्ही त्यांच्याकडून 1,40,000 रुपये घेतले, बरोबर?
हा.
मग त्यांचे किती तुमचा किती जमिनीला किती ठराव काय झाला असेल ते त्यांना देऊन टाकायचं ना लिहून वगैरे, काय ते असेल तुमचं ठरलेलं त्याप्रमाणे देऊन टाकायचं. विषय मिटून टाकायचा, फॅमिली मॅटर आहे.
ऐकायला का तुम्ही? ऐकता का आधी आपलं?
बोला ना मग.
आम्ही म्हणजे असं 1 लाखाला 40 ला असं काही ठरलं नाही आमचं.
हं.
आम्ही असे घेत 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 3-4 वर्ष झाले समजा, आम्ही 1,40,000 आम्हाला दिले.
अच्छा.
हा, तर ते मग आम्ही नंतर पैसे मागायला गेलो
हं, हं, हं.
त्याला, तर ते गजू काय म्हणते, आता तुमचे पैसे आमच्याकडे सरले.
अच्छा.
हा, मग सरले म्हणल्यावर मी म्हणलं बा कसे काय सरले? ते म्हणलं हा सरले म्हणलं झाले. मग म्हणलं कशासाठी ठरले सरले? ते ते म्हणला झालं म्हणलं 1.40 ला ठरले म्हणला. म्हणलं कोणाच्या देखत ठरले, केव्हा ठरले, कसे ठरले, त्याला असं विचारलं.
बर.
तर ते काय म्हणते, मग मी म्हणलं बा आपल्याला 1.40 मध्ये होत नाही.
हं, हं.
मग 1.40 मध्ये होत नाही म्हणल्यावर मग म्हणे नाही तर नाही. मग म्हणलं मग म्हणलं पैसे, मग म्हणलं मी एखादा माणूस बघतो तिथं सहज. माणूस बघल्याच्या नंतर लावतो मी. आता माझ्या घरी थोडे थोडेच आहे तर म्हणलं. तर ते त्या माणसाला काय बोलतो, कसं त्या वावरात येते कोण आणि त्याचं तंगड तोडतो आणि त्याच्याच हातात देतो.
हं, हं. हं. हं.
मग समोरचा माणूस फिसकला ना हो.
अच्छा, अच्छा.
हा, मग फिसकल्यावर मी म्हणलं पेरू नका थांबा, समोरचा माणूस मला गवसायला.
हं.
तर ते म्हणले पेरू नका म्हणल्यावर त्यानं पेरलं. पेरल्यावर मग मी म्हणलं बाप्पा खा मग पेरून आता ते पैसे माणूस एखादा मला सापडोस तो.
आणि आधी समजा त्याच्या हातातच होतं 9-10 वर्षे, त्याचे आपल्याला कुठे पैसे दिले त्यांनी?
अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे आता मला एक सांगा, त्यांनी त्यांच्याकडून म्हणजे तुम्ही पैसे असे थोडे, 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 थोडे करून असे घेतले आणि ते आता एकदम बोलतात की ₹1,40,000 झाले.
हा झाले.
हां, असं बोलताय का?
हा हा.
आणि त्याचा पुरावा पण नाही, म्हणजे तुम्ही पण लिहून दिलं नाही आणि त्यांनी पैसे दिले ते पण.
नाही ना, झालं नाही ना साहेब, ठरलंच नाही ना आपलं.
अच्छा, अच्छा. म्हणजे तुमची जमीन ठरलेलीच नाही का किती काय ते?
हो. नाही नाही, ठरलीच नाही.
अच्छा, अच्छा. ठीक आहे. ऐकून घ्या. तुमचं कोणतरी.
तुम्ही काय करा, ऐकायले का?
हं, हं, हं.
तुम्ही काय करा, त्यांच्या बापाला विचारा, त्या पोराला विचारू नका. पोराचे काही संबंध नाही. पोराला आम्ही काय म्हणलं होतं, आम्हाला पैसे दे म्हणला.
हं, हं. हं.
मई सोयाबीनची पात मागं राहिली, मला पैशाचं घेणदेण नाही, तुमच्या वावराचं घेणदेण नाही, तुमचा पैसा आणि बाप ते तुम्ही तुमचं पाहून घ्या म्हणला.
हं. आता एक गोष्ट ऐकून घ्या दादा.
हो ना.
तुम्ही तो व्यक्ती माझ्यासाठी अनोळखी आहे मदत मागणारा, बरोबर?
हो हो, मागू द्या, मागू द्या ना.
हां, ऐकून घ्या. आता तुम्ही पण मला फोन केला ना मदतीसाठी, कुठली मदत अडी-अडचण असते तुमची ऑल महाराष्ट्रात, तुम्हालाही मदत करू.
हा हा हा.
पण फॅमिली विषय आहे, काय आहे तो आपसापसात मिटून घ्या हां. मी त्यांना तर सांगतोय.
मग ते म्हणे मला आपल्या बांगर साहेबापाशी चल. मी म्हणलं कोण्याही साहेबापाशी चल, कोण्या आपल्याला तुम्हाला सांगतो, जमिनीची किंमत नाही आली, आपला भाव नाही झाला, आपण तरी 3 वर्षे त्याचे 10 न 5 न पैसे घेऊन ते सोयरा म्हणून सांभाळलो आपण.
हं, हं, हं.
ते उगा आपल्या आई माईवर सेवा देणं, आता मुलाशी आपल्या काय घेणं देणं त्याचं.
हं, हं.
मी सांगतो तुम्हाला, सांगतो साहेब कसं आहे,
हां, हां.
तुम्हाला सांगतो मी थुकलीला थुका उचलणार नाही मी आतापर्यंत. माझ्या गावातही विचारा, तुम्ही या सर्कललाही विचारा, तुम्ही कुठेही विचारा, पण हा माणूस तुम्हाला सांगतो की डायरेक्ट त्या वावरात कोण येते आणि त्याचं तंगड तोडून त्याच्या हातात देतो, म्हणजे समोरचा माणूस फिसकला ना.
दादा बरोबर आहे. त्या जागी मी पण असतो, मला पण राग आला असता. पण मी काय बोलतोय दादा, ऐकून घ्या.
राग कोणाला येते ना? हा हो ना.
हे कसं ना, ग्रुपचं नाव बदनाम करायला भरपूर जण बसले आहेत. आमचं काय.
नाही नाही, मला तुमचा ग्रुप मला माहितीही नव्हता आणि फक्त तुम्ही तशी त्या tiger group म्हणून मी तुम्हाला बोलायलो. मला आतापर्यंत मी एवढ्या पदवीला गेलोय नाही, मला जायचीही गरज नाही. आणि गेलो तर मी तुम्हाला सांगतो, मला हिंगोलीच्या बाहेर जायची गरज नाही.
हं, हं. दादा आपली
आणि मी कोणाची मदत मागतच नाही, मी गंध कामच करत नाही मी.
हं, हं. दादा तेच बोलतोय, काय विषय मिटून घ्या आणि जो कोणी मला ते रेकॉर्डिंग पाठवा जरा, ऐकून घ्या.
नाही नाही, हो रेकॉर्डिंग पाठवतो तुम्हाला.
हा हा नंबर माझा व्हॉट्सअप आहे. ते रेकॉर्डिंग मला पाठवून द्या.
हा,
ती माणसाला मी सांगतो काय विषय आहे तो मिटून घ्या. हां.
फक्त तुम्हाला सांगतो सर, आपल्याला गजूचं घेणं देणं नाही.
हं, हं.
तुम्हाला गजू पायावर गोटा पाडून सांगू का कसंही सांगू, पण त्याचा बाप जोपर्यंत आपल्याला समोर येत नाही त्याचा मुकाबला होत नाही.
नाही, नाही दादा ऐकून घ्या.
त्या गजूचं घेणं देणंच नाही.
दादा प्रत्येक माणूस एक ना एक बाजू लपवत असतो, म्हणून मी तुम्हाला फोन केलाय माणुसकीच्या नात्याने की काय विषय आहे. जागा जमीन तुमची आहे, बरोबर?
विषय हेच आहे. हो
हा, मग मालक तुम्ही आहात, मग तुम्हाला माहिती आहे ना कसं काय घडलं ते, बरोबर?
हो, मलाच नाही, तिथल्या जवळपासच्या सगळे शेजाऱ्याला माहित आहे.
हं, हं. चालेल दादा.
मी असं करतच नाही आपण.
हां. हं, हं. मला ते रेकॉर्डिंग पाठवून द्या जरा.
आपला मुलगा नाही, आपला मुलगा आला सोबत की मग तुम्हाला ते रेकॉर्डिंग पाठवून देतो.
हं, चालेल चालेल. ह्याच नंबर पाठवा.
आणि त्याला ऐकू घातली ना, त्या गजू म्हणतात ना, त्याला ऐकू घातली तर ते म्हणला मला कोणाची तरी मदत पाहिजे, तुला मदत पाहिजे मग माझं वावर घेऊ तू का म्हणलं.
हं, हं. हं, हं. चालेल चालेल.
10 वर्ष
मला पाठवा, आठवणीत पाठवा जरा, बघू कोण आहे. हां.
तुम्हाला सांगतो, याच्या अगोदरच्या वावराचा विषय त्याच्याकडे होतं, तर त्यानं आपल्याला काय दिलं त्या बाकीच्या सालाचे विचारा ना.
हं, हं. ठीक आहे, बोलतोय मी त्यांना. हां.
हा बोला बोला.
हो.
बोला की.
हां, बोललो त्यांच्यासोबत.
हा.
आणि तर तुम्ही काहीतरी त्याला अगोदर, माझ्या अगोदर कुणाला फोन केलता? त्यांना फोन केलता का?
हा.
मग सांगा मला आता तुमचा जमिनीचा विषय तुम्ही काय लिहून घेतला नाही त्याच्याकडून, बरोबर?
हो.
आणि तुम्ही पैसे काय एकदम दिले नाही, काहीतरी ते बोलतात थोडे थोडे करून. अ,
पण मग भाऊ मग आम्ही जसे देईल तसे द्या म्हणतो, ते देतो देतो म्हणतात ना, आता 3 वर्ष झाली भाऊ.
मग ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा.
तीन तीन वर्ष का नाही होऊन दे, पण तुम्हाला एक सांगतोय, हे तंगडं तोडणं हे करणं हा उपाय आहे का? नाही आहे ना?
नाही तेच बोलले, आपण नाही बोललो. ते म्हणले फक्त पैसे द्या म्हणलं, आपण गरिबीचे माणसं, आपल्या पैसे होत नाहीत.
मग तेच बोलतोय मी. ते बोलतात तुम्ही बोलता मला दमदाटी वगैरे करता. मी काय बोलतो आता
माझ्या दमदाटी केली नाही, त्या पोराने ट्रॅक्टरने उडवण्याची धमकी दिली भाऊ पुन्हा.
आ?
त्याच्या मुलाने आहे ना ते आता पैसे घेतले माझे, त्याच्या मुलाला लावलं, ते म्हणते तू पैसे मागाय त्यावर केस करतो नाही ट्रॅक्टरनं उडवतो.
हं.
बरं मग मग कंप्लेंट वगैरे करायची ना, पोलीस कंप्लेंट. हा कायदा कानून सर्वांसाठी आहे की नाही? तू पैसे दिले, विषय संपला ना.
हो.
तू पैसे दिले, त्यांनी जमीन तुला दिली नाही, मग काय विषय समोर समोर होऊन जाईल ना.
हा.
हा कायदा कानून संविधान सर्वांसाठी आहे ना.
हो. आता माझे वडील बोलायचं म्हणतात ते फोनच उचलन झालाय.
अच्छा, मी ते ऐकून घे, मी त्याला बोललोय. तर ते बोललेत की बाबा काय विषय आहे ना, जसे पैसे घेतले तसं मला माझं वावर 1,40,000 मध्ये काय परवडत नाही, तर आम्ही बसून व्यवहार मिटून घ्या असं बोलले.
हम्म.
तू कॉल करताना हा
ते फोन उचलला, ब्लॅक लिस्ट मध्ये नंबर टाकला भाऊ माझा.
दुसरं कोणाला तरी कर ना कॉल.
त्याचा मुलगा, त्याच्या मुलाला फोन लावला, त्या मुलगा डायरेक्ट शाव द्यायलाय.
नाही नाही, शिवाय नाही देणार. मी बोललो त्याच्या वडिलांना, तर ते बोललेत कॉल करायला सांगा, काय विषय आम्ही बसून मिटून घेऊ.
हा. आता माझे वडील, माझ्या वडिलाचे दुखायले आता 15 दिवस झाले आता.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, ठीक आहे.
बिमार आहे का?
ऐकून घे दादा, तुला कुठे अडी अडचण आली ना महाराष्ट्रात कॉल कर, मदत करू.
हा.
पण मी माझ्याकडून जेवढे सहकार्य होईल तेवढं सहकार्य मी केलंय.
हा.
त्याला बोललोय, तो माणूस चांगल्या पद्धतीत बोललाय की कॉल करायला सांगा, मला परवडत नाही माझा वावर 1,40,000 मध्ये.
हा.
आणि तुमचं काय ठर वगैरे काय झालं नव्हतं.
नाही ते ठरवलं म्हणले भाऊ, मग म्हणतात नाही म्हणतात त्याला दुसऱ्या माणसाने लावून दिलंय.
मग ते त्याचसाठी बोलतोय यामध्ये.
हम्म.
आता तो बोलतो मी असं केलं, ते बोलतो तसं केलं, मग यामध्ये कसं आपसा आपसात मिटवलं ना, त्यामध्ये मार्ग निघू शकतो. तेच बोलतो तुला मी.
आम्ही मिटवायची मागं मात्र ते फोन उचल डायरेक्ट डायरेक्ट शेवा द्यायलाय.
बर बर. नाही नाही.
लेडीजला काय शेवा द्यायची गरज होती का?
बर बर, ठीक आहे, मी सांगतो तसं त्याला. तू तू कॉल कर त्याला.
हो.
हा,
हो करतो, वडिलापाशी गेलो की करतो मी ढोराकडे.
चालेल चालेल.
हो.